नमस्कार. तर खूप दिवसानंतर आज व्लॉग बनवत आहे आणि चला आज आहे घटस्थापना. तर घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजची पहिली माळ आहे आणि रंग आहे पिवळा. तर पिवळा रंग हे बुद्धीचे प्रतीक मानले जाते आणि एक कॉन्सन्ट्रेशन म्हणून देखील म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी देखील हा रंग एक मानला जातो. तर आजचा रंग आहे पिवळा आणि हे बघा मी पिवळा रंग आज मस्त ड्रेस वेअर केलेला आहे. तर आज आपण पूर्ण व्लॉग बनवणार आहोत, तर व्लॉग कंटिन्यू करत राहा. आणि हे बघा माझ्याकडे मस्त इथे गुलाबाचं फूल आले.
तर इथे घटस्थापनेची रांगोळी काढून घेतलेली आहे सुंदर आणि मयूरला स्कूलमध्ये सोडून आलेले.
हे बघा आता आपली इथे देवपूजा झालेली आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीने इथे ही म्हणजे माती घेतलेली आहे. तर मी ही कुंडीतलीच माती घेतलेली आहे, पण जेव्हा आपण गावाकडे असतो तर ॲक्च्युली ही आपल्या शेतामधली माती घ्यायची असते. आणि याच्यामध्ये आपण 5 किंवा 7 प्रकारचे जे कडधान्य आहेत ते लावणार आहोत. तर मी घट नाही बसवणार, मी फक्त धान्यच उगवणार आहे. तर त्याच्यामुळे मी हे बघा इथे हरभरे, मूग, मठ, गहू आणि बाजरी हे असे 5 प्रकारचे धान्य घेतलेले आहेत. तर गावाकडे कसं ना याचं प्रमाण खूप म्हणजे जास्त असतं आणि इकडे कसं म्हणजे गावाकडे आपण घरचंच धान्य वगैरे असतं तर काही वाटत नाही. तर हे बघा मी सर्व काही विकत आणलेलं आहे आणि त्याच्यामधून असं थोडं थोडंसं काढून घेतले. तर आपण आता ह्या मातीमध्ये हे थोडंसं पाणी वगैरे मिक्स करून पाणी शिंपडणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये ते धान्य लावणार आहोत.
तर हे बघा अशा पद्धतीने आपण ते मातीमध्ये मिक्स केलं आहे आणि वरतून थोडीशी अशी त्याच्यावरती अजून थोडीशी माती ॲड करणार आहोत आणि नंतर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये असं शिंपडणार आहोत. सो बघूयात आता आपण हे कसं येते आपलं धान्य. मी तर फर्स्ट टाईमच लावते, सो मला त्याची एवढी आयडिया पण नाही आहे. सो बघूया अजून आपण थोडीशी माती याच्यावरती ॲड करूयात.
तर हे अशा पद्धतीने मांडून घेतलेलं आहे. इथे मस्त रांगोळी काढली आहे. तर देवघरासमोर ॲक्च्युली थोडीशी जागा कमी पडत होती, त्याच्यामुळे मी इथे खाली हे धान्याचं जे आहे ते खाली मांडून घेतलेलं आहे. तर चला कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की सांगा, पटापट सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.